वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय। आ आ आ हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय सानी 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 ध प म ग ध ध प ध म प ग म ध प ध म प ग म ध प ध म प ग म ग म रे सा सा रे ग म प ग म ध नि सा सा रे ग म प ग म ध नि सा सा रे ग म प ग म ध नि सा. राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण.
हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण
हरी जय जय राम
राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी.
ग म ध ध प ध म प ग म ध नि.
धनी साने धनी धनी साने साने धनी साने धनी ध प ध ध म प ध म धनी साने सा साने सा सावळे राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी.
आ आ सावळे राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय
गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम
राम कृष्ण हरी.
राम. आ रे ना आ रे ना आ आ रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले वो झाले वो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले वो झाले वो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले वो झाले वो साजनी.
रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता पाहता
लोचनी सुख झाले हो झाले हो. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो.
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी,
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. रूप पाहता पाहता
लोचनी सुख झाले हो झाले. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, आगर, सुखाचे आगर, आगर, सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
आ.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी, झाले हो साजनी. जय जय विठ्ठले रखुमा, जय जय विठ्ठले रखुमा, जय जय विठ्ठले रखुमा, जय जय विठ्ठले रखुमा, जय जय विठ्ठले रखुमा. रामकृष्ण हरी. या स्पर्धेकरता निवडलेला अभंग जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा गातो नाचतो आनंदे टाळू घागुरियाच्या संगे हा अभंग आहे. संत तुकाराम महाराज सांगतात, गातो नाचतो आनंदे टाळ घागुरियाच्या संगे. जी काही आम्ही सेवा परमेश्वराची करतो ती मुखाने परमेश्वराचं नाम गात नाचत टाळ घागुरियाच्या संगे ती सेवा परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो. तुझी तुझ पुढे देवा नेणो भाव तैसी सेवा. जी काही परमेश्वरा सेवा आहे ही तुझीच आहे, करून घेणारा तूच आहेस आणि ती सेवा नेणो भावाने म्हणजे भक्तिभावाने आम्ही तुझ्या चरणी ही सेवा अर्पण करीत आहोत. नाही लाज नाही शंका प्रेमे घाला म्हणे तुका. ती सेवा करताना कोणत्याही प्रकारे मनात लाज शंका न बाळगता मुखाने परमेश्वराचं नामस्मरण करतो आणि ते नामस्मरण करताना जी सेवा आहे ते प्रेमाने भक्तिभावाने तुझ्या चरणी अर्पण करतो. प्रेमे घाला ती आमची सेवा तुम्ही प्रेमाने तुमच्या चरणी अर्पण करून घ्या, हे संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात. तर ते अभंग आपल्यासमोर सादर करतो. आ आ.
आ आ गातो नाचतो गातो नाचतो आनंदे टाळ घागुरियाच्या छंदे, टाळ घागुरियाच्या छंदे, टाळ घागुरियाच्या छंदे.
गातो नाचतो आनंदे, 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 टाळ घागुरियाच्या छंदे, टाळ घागुरियाच्या छंदे, टाळ घागुरियाच्या
तुझी तुझ पुढे देवा नेणो भाव तैसी सेवा, तुझी तुझ पुढे देवा नेणो भाव तैसी सेवा,
भाव तैसी सेवा, नेणु भाव तैसी सेवा,
तुझी तुझ पुढे देवा नेणो भाव तैसी सेवा. आ आ तुझी तुझ पुढे देवा नेणो भाव तैसी सेवा,
नेणु भाव तैसी सेवा, नेणु भाव तैसी सेवा,
गातो नाचतो आनंदे, गातो नाचतो आनंदे, टाळ
घागुरियाच्या छंदे, टाळ घागुरियाच्या छंदे, टाळ घागुरियाच्या
नाही लाज नाही शंका, नाही लाज नाही शंका, नाही लाज नाही, नाही लाज नाही शंका. आ, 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 नाही लाज नाही शंका, नाही लाज
नाही शंका, नाही लाज, नाही शंका.
प्रेम घाला म्हणे तुका, प्रेम घाला म्हणे तुका, प्रेम घाला म्हणे तुका,
प्रेम घाला म्हणे तुका,
प्रेम घाला म्हणे तुका, प्रेम घाला म्हणे तुका, प्रेम घाला म्हणे तुका.
प्रेम घाला म्हणे तुका.
गातो नाचतो आनंदे, गातो नाचतो आनंदे, टाळ घालुनिया टाळ घालुनिया छंदे, घालुनिया छंदे, घालुनिया छंदे. आ आ आ आ अग राधे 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 झटपट झटपट कुठ ग चाललीस तोऱ्यात. अग राधे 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 झटपट झटपट कुठ ग चाललीस तोऱ्यात. तुला आता आता बोलविले
कृष्ण देवान, राधे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान, राधे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान.
डोईवरला माठ तुझा हाती दे ग राधे माझ्या, हाती दे ग राधे माझ्या. डोईवरला माठ तुझा हाती दे ग राधे माझ्या, हाती दे ग राधे माझ्या.
डोई भरला मांड तुझा हाती घेत राधे माझ्या, हाती घेत राधे माझ्या. डोई भरला मांड तुझा हाती घेत राधे माझ्या, हाती घेत राधे माझ्या.
दही दूध खाऊनी करू दे आज थोडीशी मजा, आज थोडीशी मजा. दही दूध खाऊनी करू दे आज थोडीशी मजा, आज थोडीशी मजा.
दही दूध खाऊनी करू दे आज थोडीशी मजा, आज थोडीशी मजा. दही दूध खाऊनी करू दे आज थोडीशी मजा, आज थोडीशी.
अग राधे राधे पाहू नको रागान, पाहू नको रागान, तुला आता आता बोलविले
कृष्ण देवान. राधे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान. राधे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान.
कृष्णा संगे खेळ फुगडी माझ्या पेंद्याय चोंगडी, कृष्णा संगे खेळ फुगडी माझ्या पेंद्याय चोंगडी.
कृष्णा संगे खेळ फुगडी माझ्या पेंद्याय चोंगडी. कृष्णा संगे खेळ फुगडी माझ्या पेंद्याय चोंगडी.
खेळ खेळताना जराशी सांभाळ आपली साडी, राधे सांभाळ आपली साडी. खेळ खेळताना जराशी सांभाळ आपली साडी, राधे सांभाळ आपली साडी.
खेळ खेळताना जराशी सांभाळ आपली साडी, राधे सांभाळ आपली साडी. खेळ खेळताना जराशी सांभाळ आपली साडी, राधे सांभाळ आपली साडी.
अग राधे राधे होऊ नको बेभान, होऊ नको बेभान, तुला आता आता बोलविले
कृष्ण देवान. राधे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान. राधे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान.
नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा, नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा.
नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा. नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा.
नामा नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा, नामा म्हणे
नका त्या माधवा, नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा.
आ नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा, नामा म्हणे
केशवा विसरू नका त्या माधवा, नामा म्हणे केशवा विसरू नका त्या माधवा.
नाम घ्या रे घ्या रे हरीचे तू घे गाणं, हरीचे तू घे गाणं, तुला आताच्या आता बोलविले
कृष्ण देवान लागे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान, लागे तुला आता आता बोलविले कृष्ण देवान,
कृष्ण देवान, कृष्ण देवान. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया रे, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या रे, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या. आ विठ्ठला माय बाबा, आ श्री पंढरीनाथ. भगवान.